ठरलं तर मग या मालिकेच्या 25 नोव्हेंबरच्या भागामध्ये अर्जुन रूममध्ये सायलीची वाट पाहत असतो. सायली रूममध्ये येताच अर्जुन चिडतो आणि तो म्हणतो, थांबा मिसेस सायली, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आज तुम्ही MK रोडवरच्या कॅफेमध्ये कुणाला भेटायला गेला होतात? कोण होतं तुमच्यासोबत? आणि मला काही सांगितलंच नाहीत. मला तर हल्ली सगळ्याच गोष्टीचा डाऊट यायला लागलाय. रात्री अपरात्री तुमच्या मोबाईलवरती मेसेज येतात. रात्री अपरात्री तो काय मोबाईलवरती मेसेज काय करतो की तुझ्याशी मला तासन तास बोलायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या नंबरवरून कॉल येतो. तुम्ही माझ्याशी खोटं बोलता. कोण होता तो मुलगा? तुम्ही MK रोडवरती कुणाला भेटायला गेला होतात? आणि हे बघा, मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाहीये. वकील आहे मी. मी पुरावा असल्याशिवाय कोणत्याही गोष्टीला क्लेम करत नाहीये. तुम्हाला पुरावा हवा असेल तर तुमचा मोबाईल घ्या. तुमच्या मोबाईलमध्ये ते मेसेज ऑलरेडी आलेले आहेत. काल रात्री 1 ते 1:30 वाजता ते मेसेज मी पाहिलेले आहेत. त्यामुळे आता माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका आणि हे म्हणू नका की मला माहीत नाही तो कोणाचा नंबर आहे, मला माहीत नाही मी MK रोडवरती का गेले होते आणि मला माहीत नाही तो कोण होता म्हणून, कारण मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही. असं म्हणत एका दमात अर्जुन सगळं त्याच्या मनामधली जी काही राग असतो तो पूर्णपणे व्यक्त करून टाकतो आणि आता सायलीच्या उत्तराची अपेक्षा करतो. पण उत्तरादाखल अर्जुनला सायलीचा शब्द न येता इकडे आता सायली जोराजोरात हसायला लागते. सायली हसते. अर्जुन म्हणतो, हसताय काय? हा पुरावा बघा, हे मेसेज बघा. काय तर मला तुझ्याशी तासन तास गप्पा मारायला आवडतात असं म्हटल्यावरती इकडे सायलीचं हसू काही कंट्रोलच होत नसतं. अर्जुन म्हणतो, हे काय चाललंय तुमचं? तुम्ही हसताय काय? मी तुम्हाला पुरावा दाखवतोय. या नंबरवरून तुम्हाला मेसेज आलेत, याच नंबरवरून तुम्हाला सकाळी कॉल आला आणि तुम्ही मला म्हटलात की कुसुमताईचा फोन आहे. बोला सायली, का खोटं बोललात तुम्ही माझ्याशी आणि आत्ता हसताय काय? यावरती सर सायली म्हणते, सर ठीक आहे, तुम्हाला असं वाटतंय ना की या अननोन नंबरवरून मला कॉल येतात, तर तुम्ही एक काम करा, हा अननोन नंबर तुमच्या मोबाईलवरती घ्या आणि या मोबाईलवरून तुमच्या त्याला कॉल करा आणि त्यालाच विचारा ना की मला का असे मेसेज करतोय, मला का कॉल करतोय, कळतंय तुम्हाला? मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे, बघू तुमचा इकडे फोन. असं म्हणत सायलीचा फोन घेऊन तो नंबर आपल्या मोबाईलमध्ये तो आता डायल करतो आणि त्या नंबरवरून कॉल करतो. नंबरवरून कॉल केल्यावरती अर्जुन मोठ्या रागात तावातावात, हॅलो, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बोलतोय, तुम्ही कोण आहात आणि कोण आहात तुम्ही माझ्या बायकोला असे रात्री अपरात्री मेसेज करणारे? असं म्हणत जोरात ओरडायला लागल्यावरती तिकडून बाजूने प्रतिमा बोलते, अरे अर्जुन, मी प्रतिमा आत्या. आता प्रतिमाचा हे बघितल्यावरती किंवा प्रतिमाचा आवाज ऐकल्यावरती ज्या रागाने अर्जुन पेटलेला असतो, ज्या त्वेषाने अर्जुनने त्या नंबरवरती कॉल केलेला असतो, तो सगळा राग, सगळा द्वेष पूर्णपणे एका क्षणात आटून जातो आणि अर्जुन पूर्णपणे आता एकदम थंड होऊन जातो. त्याला कळतच नाही की आपण हे काय केलं. प्रतिमा आत्याचा खूप फोन होता तो. त्यावरती अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या, अगं हा तुझा नंबर आहे. यावरती प्रतिभा म्हणते, अरे हो, मी सायलीला फोन केला होता, मी सायलीला मेसेज केले होते आणि मी सायलीला सांगितलं होतं की या माझ्या नंबरबद्दल कोणाला सांगू नकोस, पण तिने तुला सांगितलंच ना. अरे मला ना एक एक करत घरातील सगळ्यांना सरप्राईज द्यायचा आहे आणि हा माझा नवीन नंबरवरून फोन करून मला सगळ्यांना एकदम आश्चर्यचकित करायचं आहे. तसंच तुला पण मी करणार होते, पण सायलीने माझा सगळा प्लॅन फ्लॉप केला. तिने तुला आधीच सांगितलं, पण तू नको हा असं करू. तू बाकी घरच्यांना, पूर्णाईला वगैरे हे सांगू नको हा प्लीज, की हा माझा नंबर आहे. मला त्यांनासुद्धा सरप्राईज द्यायचा आहे ना, मला त्यांनासुद्धा असंच आश्चर्यचकित करायचं आहे. नाही ना सांगणार तू? अर्जुन म्हणतो, नाही प्रतिमात्या, मी नाही सांगणार. यावरती प्रतिमा म्हणते, हो, रविराज सरांनी मला हा फोन घेऊन दिलेला आहे. अर्जुन म्हणतो, बरं झालं प्रतिमात्या तुझ्याकडे फोन आला. असं म्हणत अर्जुन खूपच कन्फ्यूज असतो. का आपण चिडलो एवढ्या मिसेस सायलींवरती एवढे आरोप केले? आणि सायली मात्र हसत आता अर्जुनकडे पाहत असते. सायली म्हणते, सर काय झालं, मिळाला तुम्हाला पुरावा? प्रतिमा आत्यांनी मला हेच सांगितलं होतं की मला घरच्यांना सरप्राईज द्यायचं आहे, म्हणून माझा नंबर कोणाला सांगू नको, आणि म्हणूनच तुम्हाला नव्हता सांगितलं मी. अर्जुनचा चेहरा इतका पडलेला असतो आणि इतका पाहण्यासारखा झालेला असतो की त्याला आपण कुठून चुकी केली, काय वेड्यासारखं बोललो आणि कुठे अडकून बसलो काहीच कळत नसतं. आणि मग मात्र अर्जुन आता, मिसेस सायली ऐका ना, मी खरंच तुमच्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतलेला आहे. सायली म्हणते, नाही सर, काही नाही, हरकत नाहीये, मी आता खाली जातीये. अजून तुम्हाला या संदर्भातला काही पुरावा हवा असेल तर मला सांगा, मी तो पण आणून देईन तुम्हाला. अर्जुन आता चांगलाच एम्बॅरस होतो. त्याला आपण कुठून हे उद्योग केले आणि कुठून सायलीवरती असा संशय घेतला असं स्वतःलाच होतं. मान खाली घालून आता अर्जुन एकटक खाली पाहत असतो. सायलीकडे पाहण्याची हिंमत पण होत नाही. सायली म्हणते, सर आहे हा मी खाली, काही पुरावा लागला तर अजून आवाज द्या. असं म्हणत सायली आता किचनमध्ये निघून जाते आणि अर्जुनला आपण काय बोलतोय, काय केलं या सगळ्याचं इतकं इतकं आता वाईट वाटायला लागतं की आपण संशय घेतला सायलीवरती, सिरियसली, त्याला काही कळतच नसतं आणि स्वतःलाच दोष देत तो आता तिकडे उभा असतो. तोपर्यंत सायली आता किचनमध्ये येते. किचनमध्ये काहीतरी काम करत असते. तोपर्यंत आता तिला आठवण येते की मघाशी कुसुमताईचा फोन आला होता, पण अर्जुन सर अचानकपणे आल्यामुळे आपण कुसुमताईचा फोन काही उचलू शकलो नाही. त्यामुळे आत्ता कुसुमताईला फोन करून आपण तिच्याशी बोलून घेऊया. म्हणून आता सायली इकडे कुसुमला फोन करते. फोन केल्यावर ती कुसुम म्हणते, बरं झालं तू फोन केलास, मी तुला तेच विचारण्याचा प्रयत्न करणार होते की तू माझा फोन कट केलास, नंतर मला कॉल पण नाही केलास, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? सायली म्हणते, नाही कुसुमताई. अगं पण तू का कॉल केला होतास? कुसुम म्हणते, अगं तुला काय सांगू मी, या सगळ्यामध्ये मधुभाऊ मला फोन करतात ना, त्यावेळेला मधुभाऊ एक आणि एकच बोलत असतात की सायली आणि अर्जुन यांचं किती छान नातं आहे. सायली आणि अर्जुन या दोघांचं नातं बघितल्यामुळे माझं जीवन सफल झालंय असं वाटतंय.
साऊ बाळाला किती चांगला नवरा, किती चांगलं सासर मिळालंय. यावरती आता इकडे परत कुसुम सांगायला लागते, अगं हो, त्यांना वाटतंय की साऊ बाळाला चांगलं सासर मिळालंय, पण हे सगळं ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे समजेल तेव्हा काय? त्यामुळे मला काय वाटतं माहितीये का सायली, तू आता या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा विचार कर आणि पुन्हा एकदा तू न अर्जुन सरांशी ही गोष्ट काढ, त्यांच्या मनात काय आहे हे सगळं विचारून घे, कारण ना गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होऊ शकतात. मधुभाऊंना असं वाटते की तुमचा आनंदाचा संसार आहे, पण हा नक्की आहे का हे तू सुद्धा एकदा कन्फर्म करून घे की. यावरती सायली म्हणते, कुसुमताई तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये मी न नक्कीच कन्फर्म करणार आहे, फक्त ना थोडा वेळ हवाय. यावरती कुसुम म्हणते, अगं असं काय करतेस, वेळच तर नाहीये ना आपल्याकडे, तू लवकरात लवकर हे सगळं कर बरं. यावरती सायली आता सांगायला लागते, कुसुमताई अगं प्रत्येक गोष्टीची अशी एक त्याची वेळ असते ना, त्या त्यावेळी मला या सगळ्यामध्ये जर का ही गोष्ट सांगायला मिळाली तर ठीक आहे ना, तू घाई करू नकोस, मी ना अर्जुन सरांना माझ्या मनातली गोष्ट सांगेन. यावरती कुसुम सांगते, हे बघ वेळ उशीर लावू नको, लवकरात लवकर जे काही आहे ते निपटून टाक. असं म्हणत इकडे आता कुसुम आणि सायली दोघी जणी फोनवरती बोलत असताना अर्जुन खाली पाणी घेण्यासाठी येतो. ज्या वेळेला अर्जुन पाणी घ्यायला येतो त्यावेळेला इकडे तो सायलीकडे पाहतो आणि सायली अर्जुनला पुन्हा एकदा टोमणा मारते, अर्जुन सर मी कुसुमताईंसोबत बोलते हा, बघा हा, हे बघा, असं म्हणत ती आता मोबाईलचा डिस्प्ले दाखवते, कुसुमशी बोलत आहे हे दाखवते. आणि अर्जुन म्हणतो, हे काय करताय मिसेस सायली, अहो तुम्ही मला एम्बॅरेस करत आहात, तुम्ही मला एम्बॅरेस करता का, अजून मी केलेल्या चुकीची तुम्ही मला किती शिक्षा देणार आहात, असं म्हणत अर्जुन तिकडून निघून जातो. अर्जुनला खरंच स्वतःची लाज वाटलेली असते. पण त्याच वेळेला इकडे आता कुसुम हे वाक्य ऐकते की सायली अर्जुनला म्हटले की बघा म्हणून कुसुमताईचा फोन आहे. मग कुसुम म्हणते, काय ग सायली, काय झालं, म्हणजे तू त्या चिडक्या बेब्याला का बरं माझाच नंबर आहे म्हणून दाखवलंस, तो काही बोलतोय का? यावरती सायली म्हणते, नाही कुसुमताई, अगं खूप मोठी गोष्ट आहे ती सगळी, असं म्हणत सायली कुसुमला सगळ्या गोष्टी सांगायला लागते. आणि ती सांगायला लागते की कशा पद्धतीने सायली तिकडे गेली, कशा पद्धतीने प्रतिभाने मेसेज केले, कशा पद्धतीने अर्जुनने पाठलाग केला, हे सगळं सगळं आता सायली कुसुमला सांगायला लागते. तोपर्यंत अर्जुन इकडे चैतन्याला भेटायला येतो. ज्या वेळेला अर्जुन चैतन्याला भेटायला येतो त्यावेळेला अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. चैतन्य म्हणतो, बोल की, काय झालं? यावरती मग अर्जुन सांगायला लागतो, आज ना मी माती खाल्ली. यावरती आता चैतन्य म्हणतो, आज पण माती खाल्लीस? यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, आज पण म्हणजे काय, असं काय करतोयस, अरे मी काय नेहमी माती खातो का? यावरती चैतन्य म्हणतो, अगदी नेहमीच माती खातोस, तुझं काय? यावरती अर्जुन म्हणतो, ऐक ना, पण यावेळेला जरा जास्तच माझं मिसअंडरस्टँडिंग झालं. यावरती इकडे आता चैतन्य म्हणायला लागतो, मिसअंडरस्टँडिंग कसलं मिसअंडरस्टँडिंग, काय केलंस तू आता? असं म्हटल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, अरे आज खूप मोठा मी गोंधळ घातला. आणि अर्जुन इत्यंभूत सगळा घडलेला प्रकार सांगतो, कशा पद्धतीने सायलीचा पाठलाग केला, सायली कॅफेमध्ये गेली होती, कशा पद्धतीने मेसेज पाहिले, काय काय केलं आणि आपण सायलीला जबरदस्त प्रश्न पण विचारला की कुठे गेला होतात, कोण होता तो मुलगा. चैतन्य म्हणतो, अरे बाप रे, म्हणजे तू यावेळेला चांगलीच माती खाल्लेली दिसतेस. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, अरे मग काय करू, जे माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं चित्र ते चित्र मला समोर कळलं ना की हे असं असं आहे आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मला आता हे असं करावं लागलं. तुला कळतंय का चैतन्य? यावरती चैतन्य म्हणतो, नाही नाही, या वेळेला तू जे काही केलेस ना मला खरंच काहीच कळायला मार्ग नाहीये की तू कसा वागलायस, काय वागलायस ते. यावरती अर्जुन म्हणतो, अरे असं काय करतोयस, मी काय वागलोय, मी तर काही वागलेलोच नाहीये. यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, असं काय करतोयस, काय वागलास म्हणजे सायलीचा पाठलाग केलास, तिचा पाठलाग करून तू आता नंतर प्रतिमात्याला फोन लावलास, हे सगळं चुकीचं आहे. म्हणजे सायलीने या सगळ्यामध्ये खरंच चुकीचा गैरसमज करून घेतला तर की तू त्यांचा पाठलाग करतोय, त्यांच्यावरती संशय घेतोयस. नाही नाही, मला तर तुझं काही कळतच नाहीये. असं म्हणत चैतन्य आणि अर्जुन या दोघांचं बोलणं चालू असताना इकडे सायली ती स्टोरी आता कुसुमला सांगत असते आणि ती कुसुमला म्हणते, खरं सांगू का तर मी कोणत्या तरी मुलासोबत भेटायला त्याला गेले होते, कोणता तरी मुलगा या सगळ्यामध्ये मला मला भेटतोय हे अर्जुन सरांना अजिबात आवडत नाही. कुसुमताई मला सांग, तू हेच कारण असेल ना की अर्जुन सरांचं माझ्यावरती प्रेम आहे म्हणूनच त्यांना मी कोणत्या तरी मुलाला रँडमली भेटायला गेले हे आवडलं नसणार आहे आणि म्हणूनच त्यांनी मला जाब विचारणार असतंय. कळतंय का तुला कुसुमताई? कुसुम म्हणते, हे बघ, तुझं म्हणणं कदाचित बरोबर असू शकतं, तुला कदाचित या सगळ्यामध्ये अर्जुन सरांचं प्रेम आहे असं वाटू शकतं, पण कदाचित असं पण असू शकतं ना की म्हणजे तू इकडे आता दुसरं कोणासोबत तरी भेटलीस आणि कदाचित दुसऱ्या कोणासोबत तरी काही तुझं प्रेमाचं नाटक हे असेल तर तू घर सोडून जाशील, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपेल, असं सुद्धा असू शकतं ना. सायली म्हणते, हो असं पण असू शकतं, पण मला नाही वाटत की या गोष्टीसाठी अर्जुन सर घाबरत असतील. आता मला या सगळ्यामध्ये काहीतरी अंदाज आधी घेतला पाहिजे, आधी मला साधारण अंदाज घेतला पाहिजे की अर्जुन सरांचं माझ्यावरती प्रेम आहे किंवा नाही. आता मी काय करते माहिती आहे कुसुमताई, मी आधी अंदाज घेते, अंदाज घेऊन झाल्यावरती मग माझ्या मनातली गोष्ट मी त्यांना सांगते, चालेल ना? कुसुम म्हणते, बघ तू ठरव, पण जे काही आहे ना ते लवकरात लवकर कर. असं म्हणत कुसुम सायलीच्या मागेच लागलेली असते. म्हणजे अर्जुनचं प्रेम आहे किंवा नाही हे सगळं सगळं डिटेलमध्ये लवकरात लवकर आता कुसुमला हवं असतं. तोपर्यंत इकडे आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन अरे काय रे तुझं बोलू मी तुला, हे यापेक्षा एक गोष्ट महत्त्वाची आहे, हे सगळे विचार करण्यापेक्षा तू डायरेक्ट जा, सायली वहिनीला प्रपोज कर, त्यांना सांग की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, संपला विषय, हो हो नाही नाही. अर्जुन म्हणतो असं कसं? अरे तुला कळतंय का चैतन्य, या सगळ्यामध्ये जर आता मी अंदाज नाही घेतला की सायलीच्या मनात काय आहे आणि मी पटकन माझ्या मनातलं बोलून बसलो आणि त्यानंतर मी स्वप्नात बघितलं होतं माहिती आहे ना की मी माझं प्रेम व्यक्त केलंय स्वप्नामध्ये आणि मग सायली माझ्यावरती चिडल्यात आणि मधुभाऊंसोबत हे घर सोडून गेल्यात. अरे स्वप्नातल्यासारखं घडलं तर काय करू मी? यावरती चैतन्य म्हणतो नाही नाही, तुझं ना या आयुष्यात तरी काही होऊ शकत नाही. कसं आहे, तू जखड 80 वर्षाचा म्हातारा झालास ना तरी सुद्धा साधारण काठी अंदाज हातात घेशील आणि म्हणशील मी अजून कसं विचारू मिसेस सायलीना की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, तुमचं आहे का? अरे उठ आणि लवकरात लवकर विचार, नाहीतर तू म्हातारा होईपर्यंत असाच राहशील. अर्जुन म्हणतो आहे ना, माझ्या काही युक्ती आहे. मी आता एक काम करणार आहे की या सगळ्यामध्ये सायलीचा अंदाज घेतो. आता जे सायली करणार असते तेच अर्जुन करणार असतो, अंदाज घेणार असतो. अर्जुन म्हणतो मी आता अंदाज घेतो की या सगळ्यामध्ये आता सायलीला नक्की माझ्याबद्दल काय वाटतं, हा अंदाज घेतल्यावरती मग माझ्या मनातली गोष्ट मी सांगेन. असं म्हणत चैतन्य आणि अर्जुनचं बोलणं चालू असतं. चैतन्य म्हणतो ठीक आहे, तुला जे काही करायचं ते कर, आता लवकरात लवकर कर म्हणजे झालं. असं म्हणत दोघांचं बोलणं चालू असतं. तोपर्यंत इकडे आता सायली डायनिंग टेबलवरती असते आणि हातामध्ये कसले तरी भाजीचा देठ घेऊन भाजी साफ करत असते, पण एक टक तिचं लक्ष तिकडे नसतं, ती कुठेतरी शून्यात हरवलेली असते. आणि तोपर्यंत पूर्णाई तिला काहीतरी बोलते, पण सायलीचं लक्षच नसतं. पूर्णाई तिच्याकडे पाहत बसते, सायली अशी तर कधी वागत नाहीये, काय चाललंय हिचं, म्हणून एकटक पूर्णाई सायलीकडे पाहते. तितक्यात तिथे मधुभाऊ येतात. विमल सुद्धा पाहायला लागते की सायली वहिनींचं आज काहीतरी वेगळंच मूड दिसतोय, म्हणजे आपण काय बोलतोय तिकडे लक्ष नाही, आपण काय सांगतोय तिकडे लक्ष नाही, कमाल आहे सायली वहिनीची. असं म्हणत दोघी जणी पाहत असताना मधुभाऊ येतात आणि ते सायलीच्या बाजूच्या खुर्चीवरती बसतात आणि साऊबाळा एक अर्धा कप मस्तपैकी चहा दे ना मला, असं म्हणत ते सायलीकडे चहा मागतात. आता चहा मागितल्यावरती पण सायलीचं लक्षच नसतं. मग मधुभाऊ आणि पूर्णाजी एकमेकांकडे खुणा करतात की सायलीचं बिलकुल लक्ष नाहीये. तितक्यात आता पूर्णाजीला गंमत करण्याची तलप येते आणि पूर्णाजी म्हणते अर्जुन तुला कॉफी पाहिजे का? मग सायली लगेचच हा काय कॉफी मी देते ना, असं म्हटल्यावरती मधुभाऊ आणि पूर्णाजी खो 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 हसायला लागतात. आणि पूर्णाजी म्हणते बघितलं म्हणजे आपण मगापासून इकडे बसलोय, तुम्ही चहा मागताय तरी सुद्धा या सगळ्यामध्ये हिला फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्याचंच पडलंय. यावरती सायली म्हणते नाही तसं नाहीये, आणि सायली चक्क लाजते. पूर्णाई म्हणते मग काय, म्हणजे आता इकडे तू आत्ता इकडे विचार करत होतीस तो पण अर्जुनचाच विचार होता ना तुझ्या मनामध्ये, बोल सायली तू अर्जुनचाच विचार करत होतीस ना? यावरती सायली लाजून चूर होते आणि सांगते मधुभाऊ मी तुमच्यासाठी चहा आणते. असं म्हणत ती चहा आणण्यासाठी किचनमध्ये येते. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊ सांगायला लागतात खरं सांगू का, तर हा संसार माझ्या साऊबाळाचा बघितला ना की अक्षरशः आता मला मरण आलं ना तरीसुद्धा चालेल. पूर्णाजी म्हणतात, काय बोलताय तुम्ही मधुभाऊ? यावरती सायली चिडते आणि मधुभाऊ हे बरोबर नाही आहे तुमचं वागणं असं दटावते. यावरती पूर्णाई म्हणते, सायली अगं त्यांना काय ओरडतेस? यावरती मधुभाऊ म्हणतात, कसं आहे ना, मुलगी मोठी झाली ना की आपली आईच बनते. आईच्या जागी बनून ती आपल्याला असं अधिकारवाणीने ओरडते ना, खरंच एका बापाला हे आवडतं. असं म्हणत मधुभाऊ सायलीचं कौतुक करतात. सायली चहा करण्यासाठी किचनमध्ये येते तेव्हा पूर्णाई म्हणते, अगं सायली, प्रतिमाने नवीन मोबाईल घेतलाय ना, म्हणजे रविराजांनी तिला नवीन मोबाईल घेऊन दिलाय. अगं मला सरप्राईज द्यायला फोन केलाय आणि मला म्हणते कशी, अगं माझा आवाज ओळखलास का? आता हिचा काय आवाज मी ओळखणार नाही का? यावरती सायली म्हणते, हो त्यांनी मला पण कॉल केला होता आणि मला पण सेम हाच प्रश्न विचारला आणि मला सांगितलं की घरातल्या कोणालाही सांगू नकोस की मी नवीन मोबाईल घेतलाय, माहिती आहे का? म्हणून त्यांनी घरच्यांना सगळ्यांना सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं. पूर्णाई म्हणते, हो अगं बरं झालं पण प्रतिमाने मोबाईल घेतला, म्हणजे हवे तेव्हा आता तिच्याशी बोलता येईल ना मला. असं म्हणत पूर्णाई खुश होते आणि तेवढ्यातच ती विचार करते की चला प्रतिमाला कॉल करूया, म्हणून प्रतिमाला ती व्हिडिओ कॉल करायला सुरुवात करते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाई सांगायला लागते मधुभाऊंना, तुम्हाला माहिती आहे का, आमची प्रतिमासुद्धा अशीच सायलीसारखीच प्रत्येक कामामध्ये स्वतःला बिझी करून घेणारी. असं म्हणत बोलता बोलता पूर्णाई फोन लावते. फोन लावल्यावरती आता धावत पळत लहान मुलासारखी सायली येते, मधुभाऊंना चहा देते आणि आता इकडे प्रतिमासोबत बोलायला व्हिडिओ कॉलमध्ये येते. त्यावरती प्रतिमाला पूर्णाजी म्हणते, काय गं प्रतिमा, ओळखलंस का तू? प्रतिमा म्हणते, पूर्णाई काय गंमत करतेस? यावरती आता इकडे पूर्णाई म्हणते, काय गं बरेच दिवस काही आपली भेटच नाही ना झाली. असं म्हटल्यावरती प्रतिमा म्हणते, हो आणि सायली तू कशी आहेस? सायली म्हणते, मी छान आहे प्रतिमा त्या तुम्ही कशा आहात? यावरती प्रतिमा म्हणते, हो मी पण खूप छान आहे. त्यावरती पूर्णाई म्हणते, खरंच प्रतिमा बरेच दिवसात भेट नाही झाली, तू ये ना इकडे. तोपर्यंत झालं. इकडे आता लगेच प्रिया येते. प्रतिमा म्हणते, पूर्णाई मी आत्ता इतक्यात नाही पण येईन थोड्या दिवसात जमेल तेव्हा. त्यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या अहो पूर्णाईंना आत्ता आठवण आली ना, या ना तुम्ही. असं म्हणत सायली आता प्रतिमाला रिक्वेस्ट करते. प्रतिमा म्हणते, ठीक आहे मी बघते कसं काय, मी येते लवकरच. असं म्हणत प्रतिमा बोलत असताना प्रिया येते आणि पूर्णाई कशी आहेस तू? यावरती आपली बरेच दिवसात सुद्धा भेट झाली नाही ना, आपण किती दिवसात भेटलो नाही असं ती म्हणते. यावरती पूर्णाई म्हणते, असं काय करतेस, अगं आत्ताच तर 4 दिवसापूर्वी आली होतीस की. यावरती आता इकडे प्रिया म्हणायला लागते, अगं असं काय करतेस, तुझ्याशी 4 दिवस भेटलं नाही ना तर मला असं वाटतं किती किती वेळ झाला तुला न भेटून, म्हणजे प्रत्येक 2 तासाला मला तुझ्याशी बोलावंसं भेटावंसं वाटतं. त्यामुळे आत्ता जर आई तुझ्याकडे येणार आहे ना तर मी पण येईन. यावरती इकडे आता पूर्णाजी म्हणते, नाही गं म्हणजे तू यायची काही गरज नाही आहे, येऊ दे प्रतिमाला एकटी निवांत.
मग प्रियाचा चेहरा पडतो. पूर्णाई, असं काय करतेस? मी पण येईन ना, मला तुमच्या सगळ्यांची आठवण येते. असं म्हणत प्रिया आता जबरदस्ती इकडे आता सुभेदारांच्या घरात येण्यासाठी बोलत असते. अखेर आता पूर्णाजीचा नाईलाज होतो. पूर्णाजी आता काय बोलणार, तोंडवाकडं करून पूर्णाजी सायलीकडे पाहते. त्यावरती प्रिया म्हणते, बाय बाय बाय, मी लवकरच आईला घेऊन तिकडे येते. असं म्हणत प्रिया फोन कट करते. प्रिया फोन कट करून आता इकडे प्रतिमाच्या पायाशी बसते आणि आई, काय झालं? तुला नाही का आवडलं की या सगळ्यामध्ये मी तुझ्यासोबत तिकडे येते ते? म्हणजे तुला असं वाटतंय का की मी तिकडे गेल्यावर ती वेड्यासारखी वागीन? पण मी तुला प्रॉमिस करते, मी तिकडे वेड्यासारखी अजिबात वागणार नाही. मी एकदम शहाण्या मुलीसारखी वागेन. मी येऊ ना गं आई? मला तिकडे यायचं आहे, मला सगळ्यांशी भेटायचं आहे. आता प्रतिमा काय बोलणार? प्रतिमा म्हणते, ठीक आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया खूप खुश होते आणि ती म्हणते, आई, मला माहिती होतं तू माझी ही इच्छा नक्कीच पूर्ण करशील. असं म्हणत इकडे आता प्रिया म्हणते, चल चल चल, आपल्याला जायचं आहे ना. तोपर्यंत इकडे आता अर्जुन चैतन्याला सांगत असतो, चैतन्य, काय करू तूच मला सांग ना. या सगळ्यामध्ये आता तूच मला युक्ती देऊ शकतोस की मी नक्की काय करू. बघ चैतन्य, दे ना युक्ती. आता चैतन्याला आपली मागची युक्ती आठवते आणि चैतन्य चांगलाच घाबरतो. त्याला आठवतं की कशा पद्धतीने आपण अर्जुनला युक्ती सांगितली होती की या सगळ्यामध्ये मधुभाऊंचा जर का केस डिले केलीस तर सायली वहिनीला मनातली गोष्ट सांगण्यासाठी वेळ मिळेल. आणि हाच विषय कसा पुढे वाढत गेला, हाच विषय आपण पुन्हा एकदा आपल्या केबिनमध्ये ऑफिसच्या कसं बोललो, ऑफिसच्या केबिनमध्ये विषय बोलल्यावरती सायली वहिनी कशा आल्या, त्यांनी कसा गैरसमज केला, पुढे डिवॉर्सचं कसं नाटक झालं, सगळं सगळं चैतन्याच्या डोळ्यासमोर आठवतं आणि तो म्हणतो, नाही रे बाबा, तू या सगळ्यामध्ये मला नाही पाडशील तरच बरं आहे. कारण मागच्या वेळची आयडिया किती भारी झाली माहिती आहे ना. हे बघ, सायली वहिनी तुझी बायको आहे, काय युक्ती करायची तुझी तुझी कर. अर्जुन म्हणतो, काय बोललास, काय बोललास, सांग परत एकदा बोल. यावरती चैतन्य म्हणतो, अरे तुझी तुझी युक्ती कर. अर्जुन म्हणतो, नाही रे, याच्या आधी काय बोललास? अर्जुन म्हणतो, बोल बोल, काय बोललास, बायको काय? यावरती चैतन्य म्हणतो, अरे तुला किती वेळा ही गोष्ट ऐकायची आहे? सायली वहिनी तुझी बायको आहे, तूच सगळं बघ. अर्जुन म्हणतो, हा, ही गोष्ट मात्र खरी आहे, सायली वहिनी माझीच बायको आहे, सायली माझीच बायको आहे. आता तिला मीच युक्ती करून सांगणार, आधी मी तिचा अंदाज घेणार आणि त्यानंतर माझ्या मनातली गोष्ट सांगणार. असं म्हणत अर्जुन कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीवरती खुश होत असतो, चैतन्याचे आभार मानत असतो आणि फायनली तो चिठ्ठी लिहितो. चिठ्ठी लिहिल्यावरती आता इकडे अर्जुन चिठ्ठीमध्ये आपल्या मनातली गोष्ट आता सायलीला लिहून ती किचनच्या कट्ट्यावरती ठेवतो, जेणेकरून सायली ती चिठ्ठी वाचेल, तिच्या चेहऱ्यावरची रिॲक्शन अर्जुनला पाहता येईल आणि त्यानंतर अर्जुनला समजेल की या सगळ्यामध्ये सायलीचं आपल्यावरती प्रेम आहे किंवा नाही. असा विचार तो करत असतो. तोपर्यंत चिठ्ठी लिहून ठेवतो. सायली आता या सगळ्यामध्ये किचनमध्ये काम करत असते आणि अर्जुनने चिठ्ठी ठेवल्यावरती तो लपून छपून चिठ्ठी सायली वाचताना पाहतो. आता सायली चिठ्ठी वाचते आणि चिठ्ठी वाचून झाल्यावरती आता सायलीच्या चेहऱ्यावरती येणारा हसू पाहून अर्जुनला समजणार की सायली आपल्या प्रेमात आहे. मग त्यानंतर अर्जुनचा पुढचा प्लॅन काय असणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.